नमस्कार बहीण भावांनो, तर बघा माझा हर्षू काय करायला, मकाचे कणसं सोलून द्यायला, त्याला भाजून द्यायचं आहे ना हर्षू? तुला भाजून आवडते ना? तर माझ्या हर्षूसाठी मी 5 रुपयाचं आणलेलं आहे. वालाच्या शेंगा आणल्या 10 रुपयाच्या, मुगाच्या शेंगा आणल्या. हे पहा, मुगाच्या शेंगा आणलेल्या आहेत भाजीले. तर आता चवळीच्या वालाच्या शेंगा करणारे, संध्याकाळी करणारे. तर मग माझ्या हर्षून काढलं, त्याच्या हातानेच काढते, घेते बी, घे मम्मा, घे मम्मा.
अरे, चालून झालं नाही.
काढून झालं नाही का अजून? काढायचं बाकी आहे का?
आता बाकी आहे.
बर, काढ मग. झालं माझ्या हर्षूचं काढून आहे ना हर्षू?
आता वाढून दे.
आता भाजून देऊ. आणि मी एकलीच आहे जेवायले, त्याच्यामुळं माझ्यासाठी आणले 10 रुपयाच्या शेंगा एवढ्या, 20 रुपयाच्या होत्या अर्धा किलो, 10 रुपयाच्या पावभर आणलेल्या आहेत.
वाढून दे ना.
आणि माझ्या हर्षूसाठी दूध ठेवलेलं आहे मी. आता मकाचं कणीस भाजायलो आम्ही. भाजला आता खरपूस मस्त. आता माझा हर्षू घेणार आहे. धर हर्षू तुझ्याजवळ. इथं धर, मी मीठ घेते ना, गरम नाही नाही तर. आणि घे तिकडं धर. बोचरं घेतच नाही काय झपका मग ते चालवला हर्षू <laughs> झपका खाल्ला म्हणून. आणि घे चाल. याचे दोन भाग करायचे, हर्षूला अर्धा आणि मला अर्ध. तर केले दोन भाग. आता मी आता मीठ लावायचे आले. ठेव रे इथं, मीठ लावायचं त्याला.
तांदळाला पी मम्मा.
सांडू दे, सांडू दे, सांडू दे.
आता मी मारलं तर ते.
मारतच आहे तू मिठाले, सांडू दे तसं आहे गादीवर, मग सांगतो तुला मी.
तांदळाला
मग ते घेता घेता सांडलं ना. कोणतं घेणार आहे तू, हे का हे? सांग कोणतं घ्यायचं तुला.
एवढं मोठं.
एवढा मोठा? तेवढा मोठा नाही तर एवढं उलेच तर घे. कोणतं घ्यायचं तुला सांग पटकन, नाहीतर मी घेईन दोन्ही बी. मग ते घ्यायचं तुला?
दोन दोन.
दोन दोन नाही, मला एक दे.
मला उलटत.
का तर उलूचं सारखेच येतं ना. नारळ पाणी किती निघते नारळ पाणी काय माहिती, बघू. हर्षू सरक मला याच्यात काढते. मग भर निघल का हर्षू?
हा.
मग भरून निघते का?
हम्म.
किती निघालं?
ओ लमत.
लय मोठं नाही निघालं, थोडंसं कसं निघालं.
आता
पाय, थोडंसं कसं निघालं रे.
दिला ना.
चाळणीन गाळून घ्या लागते, कारण त्याच्यात कचरा आहे त्याच्यामुळं. तर हे दोन गिलास गळवट निघालेले आहेत बारकाले, छोटे छोटे. यानं नारळाचं पाणी पिते बघा, हर्षूला तेच आवडते. तसं पित नाही हर्षू. बघा माझं तसंच राहिलं आणि हर्षूनं पिऊन पण घेतलं सगळं. हर्षू टाकायचं का अजून? हां, सगळंच घेता का पिऊन तूच? दर घोटभर देते. हां बस. घेतलं हर्षूनं ते बी पिऊन. झालं हर्षू, झालं. आता त्यातलं पिलं मी, पिलं आणि थोडंसं तूल दिलं. काय हं? या शिरणी नाही ना, पाणीच होतं नुसतं. हे कवळं आहे ना, पाय ना, शिरणी नाही त्यात निघत. पाय हे पाय. हे का पाय, आतून काय नाही. पाय बघ, आहे का आतून काय? काय नाही, चाकू न काढायले त्यात निराव दे इकड चाकू लागल चाकू. मी इथं टाकलं लसण तेल, लसण करपू दिला तर लसण जिरं इथं टाकल्या, शेंगा धुवून टाकलेल्या आहेत मी. तर सुक्याच बनवणार आहे मी आणि एकली पुरतेच बनवायचे आहेत म्हणून सुके बनवणार आहे. तर इथं टाकणार आहे मी चटणी थोडीशी. तर इथं झाली माझी चटणी टाकून. धनिया पावडर टाकत आहे थोडीशी, धनिया पावडर टाकलेली आहे मी. इथं टाकली मी थोडीशी हळद. आता टाकते घोटभर पाणी शिजायले.
आता तू पोळी.
तर याच्यावर ठेवते झाकण थोडंसं घडीभर. तर झाले आपल्या शेंगा तयार. मस्त मोकळी मोकळी केलेली आहे, सुक्या केल्या, कारण आम्हाला दूध आहे, दूध पोळी खायची आहे आणि शेंगा तोंडी लावायची आहे. मला इथं वाफ पण लागलेली आहे याचीच झाकण काढताना. तर झाले माझ्या तयार शेंगा. कोणाकोणाला आवडतात कमेंट करून सांगा. किती मस्त टेस्टी झाल्या.